Good morning. तर बघूया आज आपला दिवस कसा जातो, कारण आज मी गावाला जाणार आहे. आणि आता माझी आंघोळ वगैरे सगळं काही झालं आहे आणि आता आपण बघूया कसा जातो आपला दिवस. तर भेटूया नंतर, ठीक आहे. आता ना 4:30 वाजले आणि मी एवढी भयानक झोपली की मला जागाच नाही आला. आणि मला आल्यानंतर काकाजीनेच उठवलं की गावाला नाही जायचं आहे का म्हणून. तर मी आता बॅग पॅक करते आणि मला माहीत आहे कपड्यांपेक्षा जास्त सामान तर माझं असायनमेंट, प्रोजेक्ट आणि अभ्यासाचंच राहणार आहे, तर मी तेच नेणार आहे जास्त करून. तर मी काय नाही, घरी घालायचे कपडे तर आहे तिथेच, एक बाहेर घालण्यासाठी काही घेऊन जाईल. आणि मी जे मार्कर, स्केच पेन्स वगैरे घेतले ते सगळं काही मी घेऊन जात आहे. मावशीला विचारलं आहे हे नेऊ का सगळं, ते म्हणाली की तुझंच आहे, कामाचं आहे, ते घेऊन जा, कारण जितकं न्यावं लागणार आहे तितकंच आणा पण लागणार आहे वापस. तर मी सगळं काही घेत आहे एक एक करून. आणि बघा आता डुगू कसा, डुगूचा चेहरा बघाल तुम्ही. पहिले आपण बॅकपॅक करू, नंतर मी तुम्हाला डुगू दाखवील. तर मी जस्ट आता झोपेतून उठले आणि सगळं काय करत आहे, मी तोंडावर पाणी पण नाही मारलं, डायरेक्ट बॅकपॅक करून राहिली. आणि हे माझे प्रोजेक्टचे सामान, म्हणजे प्रोजेक्ट पेपर आहे जे मी स्वतः सेल्फसाठी घेतले आहे. बट आता माहिती पडेल की काय करायचं आहे म्हणून. आणि बघा आता तुम्ही माझी पॅकिंग, त्याच्यानंतर मी तुम्हाला डुगूला भेटवेल. हे पहा डुगूचा चेहरा पहा, हिला माहीत नाही कायचा धक्का बसला आहे. तर इथे माझी पॅकिंग सुरू आहे कपड्यांची, अभ्यासाचं सगळं काही झालं आहे. आणि हिचा चेहरा बघा एकदा. ओय डुगू, ओय मॅडम, हे बघा रडत आहे ही. आताच रडली बघा, हिचे डोळे बघा. ओय डुगू, ओय. <laughs> तर आता मी गावाला नाही जात आहे, कारण मला डेकोरेशनचं काही सामान पाहिजे आणि त्याच्यासाठी मला डीमार्टमध्ये जायचं आहे आणि डीमार्टमध्ये खूप जास्त गर्दी आहे म्हणून मी आता नाही जात आहे. आणि आता काका, आज धनतेरस आहे तर काकाचीच पूजा करणार आहे. बघा दिवे वगैरे सगळे काही लावून झालं आहे. तर इथे मावशीची तयारी सुरू आहे पूजेची. आता काकाजी पूजा केली तर मी तुम्हाला दाखवेल कशी कशी पूजा करतात आहे. आणि तुमच्याकडे कसं झालं धनतेरस सेलिब्रेट सगळं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता तुम्ही फक्त पूजा बघा.
आता तो टोटली 7 वाजले आणि आम्ही जातो आता बाहेर शॉपिंगसाठी. तर काकाजीला फटाके वगैरे घ्यायचे, मावशीला पण काही सामान घ्यायचं असेल ते घेईल आणि मी डेकोरेशनचं सामान बघेल डीमार्टमध्ये. तर मी इथे वेट करतो, हे यायचेच आहे बाहेर. मी बाहेर पण निघाली आणि आज मला गावाला जायचं होतं म्हणून माझा चेहरा असा आहे, बट ठीक आहे, आपण उद्या सकाळीच जाऊ. आणि चला बघूया कसं जाते आता बाहेर आम्ही, तर कसा जातो आमचा दिवस, सॉरी संध्याकाळ.
अहो बाई, तिथं मस्त लावली ते का? कशी लावली हो?
पहिलेच लावून असं मग लावत असतो.
ते बघ.
तर त्या दिवशी ना डुगूचे काका काकू आले होते. मी कॉलेजमधून लवकर आली होती फ्रायडेला, तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही ब्लॉग बघितला तर. ते भाऊबीजीसाठी त्यांनी पैसे वगैरे दिले, तर तेच डुग्गूसाठी आता कपडे बघायसाठी मावशी इथे आली आहे. आणि आम्ही इथे डुग्गूला 2-3 ट्राय पण करून बघितले, जसं की ह्या मावशीच्या हातात हा मला आवडला होता, बट तो छोटा होता डुग्गूला. आणि त्याच्यानंतर मावशीला हा एक ड्रेस आवडला जो की डुग्गूने घातला, आणि पण डुग्गूवरती तो इतका छान छान नाही दिसत आहे. तर आम्ही इथनं काहीच नाही घेतलं आणि डायरेक्ट गेलो भाजीकडे, म्हणजे भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. तर इथे मावशी म्हणजे इथे आली की मावशी खूप सारा भाजीपाला घेऊन घेतो, कारण इथचा ताजा ताजा आणि चांगला असतो, स्वस्त्यामध्ये पण असतो. जसं कोणाकडे ते असतात ना, काय म्हणतात त्याला, बाजार भरतो, तशा टाईपमध्ये इथे भेटतो. आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर म्हणजे फटाके घ्यायसाठी गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये गेलो. ते डीमार्टमध्ये गेल्यावर पहिले आधीच पाणीपुरी पण खाल्ली मावशीने, डीमार्टच्या समोरच आहे, तर ते तुम्ही आता बघूनच घ्याल. तर तुम्ही बघा आता आमची शॉपिंग आणि बघत राहा.
तर मला जे डीमार्टमधनं सामान पाहिजे होतं ते मला भेटलं तर बिलकुलच नाही, म्हणून आम्ही घरी आलो. जितकं भेटलं मी तितकं घेतलं. आणि आता हे बघा, मावशीने आज धनतेरसची रांगोळी पण काढली आहे, हे बघा. तर आजसाठी बस इतकंच, भेटू आपण उद्या. Good night.